जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत vst शक्तीकडून आलेला एकशे तीस डी आय या दोन हजार चोवीसच्या मॉडेलचं specification. काहीतरी तुमच्या माहितीपूर्ण याच्यात नक्की माहिती असेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचं जे नाव आहे हे vst Shakti एकशे तीस डी आय पॉवर टिलरच्या स्पेसिफिकेशनमध्ये येतं. ह्याची लांबी सत्तावीसशे वीस एम एमची आहे, रुंदी आहे ती आठशे पासष्ट एम एमची आहे आणि उंची आहे ती बाराशे दहा एम एमची आहे. वजन जे आहे याचं रोटरीबरोबर चारशे पाच किलोग्रामचं आहे आणि हा जो आहे ना हा एकशे तीस डी आयच्या इंजिनमध्ये हा टिलर मोडतो. Horizontal four stroke single cylinder water cooling system दिलेलं आहे आणि डिझेल आहे याच्यात, डायरेक्ट इंजेक्शन डी आय दिलेला आहे. याचा जो मॅक्सिमम टॉर्क आहे तो चार पॉईंट तीनचा आहे. मॅक्सिमम एच पी आहे ती तेरा एच पीचा हा टिलर आहे, चोवीसशेवरती आर पी एम जनरेट करतो. आणि ह्याचं जे फ्युल कन्झप्शन आहे ते आहे एकशे नव्वद ग्राम ताशी. गव्हर्नर सिस्टम याचे मेकॅनिकल आणि सेंट्रिफ्युगल असे दोन्ही टाईपमध्ये अवेलेबल आहे. कूलिंग सिस्टममध्ये याचं condenser type tempo thermosiphon cooling system दिलेलं आहे आणि हँड क्रँकिंग दिलेलं आहे. बारा वॉटची बॅटरी आहे लायटिंग सिस्टममध्ये आणि पुल्ली जी आहे ती हंड्रेड एम एमची आहे आणि ऑप्शनलमध्ये याची एकशे वीस एम एमची पुल्ली दिलेली आहे. ड्राय वेट टाईपमध्ये याचं एकशे पंचवीस किलोग्राम येतं. फ्युल इंजिनमध्ये हायस्पीड डिझेल लागतं याला, अकरा लिटरची टाकी आहे आणि नोझल आहे ते मल्टी होल आहेत आणि ऑइल सम कॅपॅसिटी याची दोन पॉईंट आठ लिटरची आहे. फोर स्पीडमध्ये फोर स्पीडमध्ये ट्रॉकॉइड पंपमध्ये हा जनरेट केला जातो. त्यानंतर एअर क्लिनिंगमध्ये मल्टीस्टेज ऑइल बाथ टाईपचा सायक्लोनिक प्ली क्लीनर दिलेला आहे. ट्रान्समिशनमध्ये सी टी एटी फायचा मॉडेल दिलेला आहे. टाईपमध्ये याचा जो आहे तो जो रोटरी टाईपचा ट्रान्समिशन दिलेला आहे साईडचा. सहा स्पीड फॉरवर्ड आहेत आणि दोन स्पीड रिव्हर्स आहेत. रोटरीमध्ये दोन स्पीड दिलेले आहेत, ऑप्शनलमध्ये चार स्पीड पण तुम्हाला मिळू शकतात. क्लचमध्ये मल्टीप्लेट आणि ड्राय डिस्क क्लच दिलेला आहे. ब्रेकमध्ये hand operated internal expanding metallic shoe brake दिलेले आहेत आणि ह्याचं जे वजन आहे हे दोनशे ऐंशी किलोग्रामपर्यंत जातं. टिलिंग विड्थ आहे ती याची सहाशे एम एमची आहे आणि अठरा टाईन्स दिलेले आहेत. टिलिंग डेप्थ आहे ती एकशे पन्नास एम एमची आहे आणि प्लॉक डेप्थ आहे ती दोनशे वीस एम एमची आहे. तर आता बघूया आपण याची जी प्राईज आहे ना, ही जी प्राईज आहे ही दोन लाखापासून सुरुवात होते आणि ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर का अधिक तुमच्याकडे कुठली माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कुठल्या जर का तुम्हाला पॉवर टिलर किंवा मिनी ट्रॅक्टरचं specification व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण तो बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. आजसाठी एवढंच, धन्यवाद.